नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, आजपासून माता दुर्गेच्या उत्सवाला म्हणजेच नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. उद्या तेवीस सप्टेंबर वार मंगळवार आणि या दिवशी नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशी दुसरी माळ असून दुर्गादेवीच्या दुसऱ्या रूपाची पूजा केली जाते. दुर्गादेवीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी देवी. ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी ओळखली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. तसेच ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी या दोन्हीची प्राप्ती होत असते. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपश्चर्या केल्यामुळे दुर्गादेवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. देवीच्या कठोर तपश्चर्येने महादेव शंकरांना प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते. या दिवशीचा रंग असणार आहे लाल रंग. नैवेद्य असणार आहे साखर किंवा फुटाणे. या दिवशीची माळ असणार आहे पांढरी फुले, अनंत मोगरा, चमेली किंवा तरक फुलांची माळ. या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तुते नमस्तस्ते नमस्तस्ते नमो नमः. तसेच नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असून प्रत्येक दिवसाला एक विशिष्ट प्रकारचं महत्त्व दिलं जातं, म्हणून या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आपल्याला उद्या या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या घट घरामध्ये घट असो किंवा नसो तरीही तुम्हाला एक रुपयाच्या नाण्याचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. या एका ठिकाणी तुम्हाला हे एक रुपयाचे नाणे ठेवायचे आहे, ज्यामुळे पैसा, सुख, संपत्ती सर्व काही प्राप्त होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल. तसेच बघा, हे एक रुपयाचे नाणे कुठे ठेवायचे, हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि माता ब्रह्मचारिणी देवी नमो नमः असे कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. प्रत्येकाने हा उपाय उद्या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आवर्जून करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरीही हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. कारण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात आपली कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यामुळे या दिवसामध्ये आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. या उपायांचं, या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच जर तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येत आहेत किंवा कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपलं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो, परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये ग्रह हे कमकुवत असतात तर तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश जे आहे तर ते मिळतच नाही. म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमचं प्रत्येक काम हे देखील पूर्ण होईल. तसेच तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील, मुलांची प्रगती होत नाही, मुलं हट्टीपणा करतात किंवा घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, कोणतंही शुभकार्य घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, त्यामुळे वृद्धी होत नाही, तर त्याच्या यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. त्यानंतर या दिवशीचा रंग लाल आहे म्हणून तुमच्याकडे लाल रंगाचे वस्त्र असतील तर ते आवर्जून तुम्ही परिधान करा, कारण प्रत्येक रंगाला धार्मिक असं महत्त्व आहे आणि म्हणूनच तुम्ही हे वस्त्र जे आहे तर ते परिधान करायचे आहे. नसेल लाल रंगाचे तर काळा रंग सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल तर घटाला माळपाणी करायचं आहे, नैवेद्य आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना नसेल तर तुमच्या देव घरातील देवांची तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. घरामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, घटस्थापना केलेली असेल तर घटासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. एक रुपयाचं नसेल तर तुम्ही पाच रुपयांचं नाणं देखील घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हे नाणं जे आहे ते आपल्याला ठेवायचं. त्यानंतर थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटांमध्ये जेवढं कुंकू बसेल तेवढं कुंकू तुम्हाला हातात घ्यायचं आहे आणि आपल्या पाचही बोटाने कुंकू जे आहे ते तुम्हाला त्या एक रुपयाच्या नाण्यावरती अर्पण करायचं आहे.
किंवा पाच रुपयाचं नाणं असेल तर त्याच्यावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला ज्या नाण्यावरती तुम्ही कुंकू अर्पण केलेलं आहे तर त्या कुंकवावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि कडेच्या दोन लाईनसुद्धा तुम्हाला द्यायच्या आहेत. जर स्वस्तिक तुम्हाला काढता येईल तर तसं स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. स्वस्तिकचा आकार काढायचा आहे आणि नंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. तर या मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. या मंत्राने आपली कुलदेवी आहे ती प्रसन्न होते आणि जर तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यात ज्या काही समस्या आहे, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर हे नाणं तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा घटाजवळ राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते नाणे उचलून घ्यायचे आणि आपल्या पर्समध्ये ठेवायचे आहे. ते नाणे आपल्याला कधीही खर्च करायचे नाही, म्हणून अशा ठिकाणी ठेवा की ते आपल्या हातून चुकून खर्च होणार नाहीत. हे नाणे जे आहे ते तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करतील आणि त्यामुळेच तुम्हाला कधीही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या येणार नाहीत. किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही हे एक रुपयाचं नाणं ठेवू शकता, कारण त्यावरती आपण सेवा केलेली असते, ते सिद्ध झालेलं असतं आणि त्यामध्ये एक दैवी शक्ती असते. त्यानंतर जे कुंकू त्या नाण्यावरती आपण अर्पण केलं होतं त्यावरती स्वस्तिक काढले होते तर ते कुंकू तुम्हाला एका डब्बीमध्ये भरून ठेवायचे आहे. त्याचा तिलक हा प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला तुम्हाला लावायचा आहे घरामधील आणि दररोज तुम्हाला नऊ दिवस हे कुंकू जे आहे तर ते आपल्या कपाळी आणि घरातील प्रत्येक सदस्यांच्या कपाळावरती आवर्जून लावायचं आहे. त्यामुळे देवीचे, कुलदेवीचे आपल्याला शुभ आशीर्वाद जे आहेत ते प्राप्त होतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या, अडचणी, अडथळे सुरू आहेत तर ते सुद्धा दूर होतात. तर बघा, हा अतिशय साधा आणि सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी हा उपाय करणं शक्य झाले नाही तर मग तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये हा उपाय कधीही करू शकता. बघा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी करावयाचा हा प्र अत्यंत प्रभावी उपाय आहे. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. जय ब्रह्मचारिणी देवी.
चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते.